1964पासून गणपतीची स्थापना झालेली आहे. तर आज 2024मध्ये 60 लायसन्स पोर्टर, पार्सलवाले आणि रेल्वे कर्मचारी मिळून सर्व मिळून हा गणेशोत्सव आम्ही साजरा करतो.
किती वर्षापासून हे करताय आणि मागचा हेतू काय असतो?
मागील 60 वर्षापासून आम्ही हा गणेशोत्सव साजरा करतो आहे. जेणेकरून आमची बाप्पांना विनंती असते की बाप्पा, जे प्रवासी ट्रेनने प्रवास करतात, येतात जातात, त्यांचा प्रवास सुखाचा हो, आनंदमय, ते त्यांच्या त्यांच्या घरी पोहोचो.
लोक येऊन जातात, किती दिवसाचा असतो, कसा उत्साह असतो इथे?
इथे हा 10 दिवस आमचा उत्सव असतो. 10 दिवसामध्ये आम्ही वेगवेगळे प्रोग्राम ठेवतो, भजन ठेवतो किंवा भारूड ठेवतो, कीर्तन वगैरे ठेवतो. असे काही प्रोग्राम आम्ही इथं करतो.
मी खूप अनेक वर्षापासून इथं बसतो. आनंदमय वातावरण असतं. सर्व हमाल कामधंदा सोडून 10 दिवस गणपतीची सेवा करतात. सर्व येणारे प्रवासी आनंद घेतात. बस एवढंच.
हां, बापाकडे काय साकडं करशील की आता लोक जे प्रवासी रोज सातत्याने येत असतात, त्यांना मी सर्वे देतात, त्याबद्दल काय सांगशील?
बापाकडे एवढंच साकडं करेल, येणारे संकट विघ्न दूर कर, सर्वांना सुखात आनंदात ठेव, सर्वांची भरभराट कर. साकडं आहे की येणारे काही गोष्टी आहेत ज्या काही आमच्यावर संकट येतात ते दूर कर आणि आम्हाला रेल्वेत सहभागी करावे डी ग्रुपमध्ये. ही दरवर्षीची समस्या आहे आमची, ती मार्गी लागावी हीच बाप्पाकडे साकडं.
गणपती बाप्पा
मंगल मूर्ती.